ज्या लाडक्या बहिणींचे ई के वाय सी अभावी चुकीच्या ई के वाय सी झाल्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये आले नाहीत, अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक आनंदाची संधी आणि आनंदाची बातमी आली आहे. लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी पुन्हा एकदा सुरळीतपणे चालू झालेली आहे. सर्वात प्रथम तुम्हाला वेबसाईटवर आल्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुमचा इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर तुम्हाला एक लॉग इन बटनावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन इंटरफरन्स पाहायला मिळेल. तर अशा प्रकारचा इंटरफरन्स तुम्हाला दिसेल. तर लाडक्या बहिणींनो, तुम पुढे जाण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या पंधरा ते वीस मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे मी मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. त्यामुळे तुम्हाला हे महत्त्वाचे कामे करून घ्यायचे आहे. लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आता आपण या व्हिडिओसाठी फक्त आणि फक्त पन्नास लाईकचे टार्गेट ठेवत आहे, त्यामुळे लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मी नवनवीन तुमच्यासाठी अपडेट्स घेऊन येत असतो आणि तुमचे फायदा तुम्हाला करून देत असतो. त्यामुळे लवकरात लवकर हे कामे तुम्हाला करायची आहेत आणि दहा ते पंधरा मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर लाडक्या बहिणींनो, बऱ्याच लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या चुकीच्या ई के वाय सी पद्धतीमुळे बंद करण्यात आले आहेत सरकारने. ते कसे चालू करायचे आणि काय प्रोसेस असणार आहे हे या व्हिडिओमध्ये मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला व्यवस्थितपणे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही पटकनशा एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटकन आणि या व्हिडिओला पन्नास लाईकाचे मी हे ठेवलेले आहे. तुम्ही लॉग इन करून आल्यानंतर आता तुम्हाला इथे अशा प्रकारे डॅशबोर्ड पाहायला मिळेल. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही लिंक दिलेली आहे ई के वाय सीची. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिसणार आहे. ते ऑप्शन तुम्हाला कसे दिसेल, फक्त तुम्ही या व्हिडिओला पन्नास लाईक कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिसणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हे लाईक करा आणि तुमची ई के वाय सी तुम्ही कंप्लीट करून घ्या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद. चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंप्लीट लाईक कमी कंप्लीट करा. धन्यवाद.